एक दोन एक चांगली कुस्ती आलेली. नोंद घ्या सगळ्यांनी, नोंद घ्या.
संतोष केसाळ महाराज
एक महाराष्ट्रातली अस्सल कुस्ती, बघण्यासारखी कुस्ती आली मैदानात. गावडे नंबर
संतोष केसाळ महाराज चॅम्पियन यांच्याकडून करते पैलवानाला शंभर रुपये बक्षीस.
सदतीस.
धन्यवाद.
बापू खरात काजर हात वरती करा. शाहिद मुलानी हे सोनचाफ्याचं फुल आहे. भिगवणचा सुपुत्र. एक मिनिट गावडे चांगले पैलवान थांबा जरा. तीन कुस्ती आहेत, चांगली कुस्ती आहे सुद्धा. शाहिद मुलानीची कुस्ती चालू झाली मैदानात. शाहिद लढायला गेला आणि बाहेरून पाय टाकलेला आहे कुंडी मधला या डावाला. ही खासियत कोणाची? त्या रोहित पटेलची. भारतातला सर्वोत्कृष्ट पैलवान, भवानीनगरच्या मैदानात लढलेला आहे तो रोहित पटेल. सगळीच्या सगळी पदकं मिळवली त्या रोहित पटेलला. इंदोरचा पोरगा, घडलेला कुस्तीचा वसाने वारसा मोठा, त्याची ही खासियत. महान भारत, भारत केसरी अशी सगळीच्या सगळी पदके गळ्यात आहे त्या रोहित पटेलच्या. विजय चौधरी ट्रिपल महाराष्ट्र केसरीला घडवण्यात त्या रोहित पटेलचं फार मोठं योगदान आहे. आणि त्याचा हा डाव होता जो शाहीद नागचा टाकलेला बाहेरून कुंडी म्हणतात त्या डावाला. आणि त्यानंतर ना सगळ्यांचा आवडता पैलवान नागपट्टी लावतोय शाहिद मुलानी. गावडे पैलवान स्वतः पंच कुस्तीला. एक दोन तीन, तीन कुस्त्या, तीन पंच. शांतता आणि स्तब्धता आहे मैदानला. कुठेही गडबड नाही, गोंधळ नाही. सुंदर कुस्त्या चाललेले. महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेच्या मान्यतेनं भव्य राष्ट्रीय कुस्त्याचं मैदान आज कळसभूमीत आयोजित केलेलं आहे. पैलवान अमोल आणि पैलवान अक्षय या भावाभावाच्या जोडीनं तीन वर्ष झालं मैदान घेत आहे. अन्नदान सर्वात श्रेष्ठ दान तुम्ही प्रत्येक वर्षी करताय. अनंता भाऊ आज अन्नदान ठेवलेलं आहे. हो, बिर्याणीचा बेत आहे म्हणल्यावर आज काय जायला नको लवकर. अनंता आणि पंचाचा निर्णय, पंचाचा निर्णय.
अरे हाय बघ वस्ताद दत्ता काय करता हुकमी भिगवण भिगवण.
महाराष्ट्र चॅम्पियन दत्ता गायकवाडचा पठ्ठा. एक दोन ताफ्याचं फुल विजय झाला भिगवणचं. नव्या दमाचा पैलवान आहे. खूप चांगल्या चालू सीझनला कुस्त्या केलेल्या आहेत.